अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती अधिनियमांतर्गत दाखल प्रकरणांमधील पोलीस तपासावरील तसेच कागदपत्रांच्या अभावी प्रलंबित असलेल्या प्रकरणांची संख्या तातडीने कमी करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या जिल्हा दक्षता व सनियंत्रण समितीच्या बैठकीत ते बोलत होते. बैठकीत मागील कार्यवृत्तांत सादर करण्यात आला. यावेळी अत्याचार प्रकरणांचा आढावा घेताना या महिन्यात 10 नवीन प्रकरणांची नोंद झाली असून 4 प्रकरणात पोलिसांनी दोषारोपपत्र दाखल केले आहेत. कागदपत्रांच्या अभावी 14 प्रकरणे प्रलंबित असून पोलिसांकडे 24 प्रकरणे तपासासाठी आहेत. न्यायालयाकडे या महिन्याअखेर 561 प्रकरणे प्रलंबित असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. पात्र प्रकरणांची छाननी करून नोव्हेंबर 2025साठी 27 पीडितांना अर्थसहाय्य मंजूर करण्यात आलं. अत्याचारामुळे मृत्यू झालेल्या अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींच्या वारसांना शासकीय सेवेत गट क व गट ड संवर्गातील नोकरी देण्याच्या प्रक्रियेसही गती देण्याचे निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. जिल्ह्यातील अशा 22 पात्र वारसांची अर्हता प्रक्रिया पूर्ण करून ती यादी आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे पाठवण्याचे आदेश त्यांनी दिले. वारसांना एकत्र बोलवून त्यांच्या कागदपत्रांची पूर्तता करण्यासही त्यांनी सांगितलं.